मोफत नाभिक वधूवर ग्रुप महाराष्ट्र राज्य संचालिका सौ कुंदाताई श्री नानाभाऊ सोनवणे. माझ्या सर्व समाजा बांधवांना आणि भगिनींना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास दिवाळी सुखरूप आणि आनंदित जावो ही प्रभूचरणी प्रार्थना. मला फक्त आता वधूवरांविषयी दोन शब्द सांगायचे की आपल्या मुलीचं आणि मुलाचं तुम्ही कशात सुख बघतात? आपली मुलगी आपल्या जावाईसोबत आनंदित राहावी हे महत्त्वाचं आहे. तिचं सुख त्याच्यात आहे. तो बंगला, गाडी, पॅकेज, असाच मुलगा पाहिजे, तसाच मुलगा पाहिजे, ह्यापेक्षा तो मुलगा होतकरू बघा ना. कारण त्या होतकरू मुलामध्ये तो करण्याचं सामर्थ्य असतं, तो काहीतरी करून दाखवेल, पण लगेच नाही मिळत. म्हणतात ना, झाडाला फळ लागलेलं झाड आपण लावतो ते प दहा बारा वर्षांनी म्हणा, पाच वर्षांनी त्याला फळ मिळतं. तसंच त्याच्याही जीवनात असतं. तो वीस पंचवीस वर्षाचा मुलगा पुण्यामध्ये जातो शिकायला, तिथं शिकतो, लगेच लागतो नोकरीला, लगेच त्याचा बंगला आणि गाडी मोटार होणार आहे का? अरे आपल्याही मुलीला काहीतरी संघर्ष करण्याची ताकद द्या संसारामध्ये. तिने कसा संसार करावा त्याच्यासोबत तिलाही कळायला पाहिजे. आयतं मिळून काहीच उपयोग नाही, तिला आयत्यामधलं काहीच महत्त्व कळणार नाही. आपल्या मुलीलाही हे संस्कार द्या. जसं त्याच्या आईवडिलांनी मुलाला शिकवलेलं असतं तसं आपण बी शिकवलेलं असतं. पण एवढंही बघू नका. आज मुलींचे वय बघताय पंचवीस तीस, तरी तुमच्या अजून अपेक्षा अपूर्णच आहे. आपण ग्रुपवर बघतो तीन तीन चार चार वर्षापासून बायोडाटे फिरता मुलींचे, मुलांचे. मग कसं काय तुमच्या मुलीला राजकुमार मिळत नाही, म्हणा मुलाला कसं काय राजकुमारी मिळत नाही? मी म्हणते मुलांचंही काही चुकीचं आहे, मुलाच्या पाल मुले मुलांच्याही पालकांचं, कारण मला माझ्या अनुभवातून सांगत आहे. पॅकेजवाला मुलगा राहिला का तो सगळ्या अपेक्षा ठेवतो. मला मुलगी शिकलेली पाहिजे, I T इंजिनियरच पाहिजे, मी जसं I T engineer, मला I T engineer पाहिजे, पण माझं घरात बी सगळं सामान पाहिजे. या सगळ्या अपेक्षा कधीच पूर्ण होणार नाही. त्यामुळे मुलांचे वय वाढत चालले पॅकेजवाल्या मुलांचे. आणि जे मस्त होतकरू मुलं आहेत, जे बिझनेस धंद्यामध्ये आज एस्पिरेट आहे, आज त्यांनी त्यांच्या स्वतःच्या कर्तृत्वावर करून दाखवलेले अशी मुलं आहेत. मग तुम्ही त्या मुलांना का देत नाही मुलगी? बारावी तेरावी चौदावी मुलगीला काय तुम्ही नोकरी लावणार, नोकरी मिळणार आहे का? अरे पहिले आपल्या मुलीला नोकरी लावून बघा ना, आपण शिक्षण केलं आहे तर मग तुम्ही सरकारी गव्हर्मेंट शोधा मुलगा.
काय झाला बिझनेस, आपण त्या बिझनेसमधून आज पुढं आलो नाही का? आपला समाज त्याच व्यवसाय याच्यामधून आज पुढे आलेला आहे. आज त्या लोकांनी ल छोट्या छोट्या शहरांमध्येही छान छान घरं बांधलेले आहे. त्यांच्या घरात सगळ्या सुविधा आहे. छोट्या ग शहरात मुलगी संसार करू शकणार नाही का? नुसतं पुणं, मुंबई आणि मोठ्या मोठ्या शहरांमध्येच पाहिजे. आज तिथं किती महागाई, आज काय करेल तो मुलगा आणि ती मुलगी तिथं संसारात किती त्यांना कष्ट करावे लागतात, आपण तिथं बघतो. त्याशिवाय नाही मिळत सगळं. छोट्या शहरामधला मुलगा जो असतो तो किती आनंदित असतो, एकत्र कुटुंबातला किती आनंदित असतो, त्याला कसली चिंता असते. आपल्या मुलीला तर कसलीच चिंता राहत नाही. छोट्या कुटुंब छोट्या शहरात जर एकत्र कुटुंबात राहिली ना मुलगी, तिला कुठल्याही गोष्टीची चिंता नाही. तिला फक्त तिचं करिअर आणि तिचा संसार एवढंच असतं. का तिला चला आणावं लागतं काही? घरातले एकत्र कुटुंब असतो, मोठा करता माणूस सगळं काही बघतो. मग तुमची मुलगी तिथं सुखी राहणार नाही का? आज आपण आपल्या घरातच बघा ना, आज आपला मुलगा राहिला आणि आपल्या मुलाला जर कोणी मुलगी दिली नाही, आपण छोट्या गावात आहे ना, आपल्या मुला मुलाला जर मुलगी कोणी दिली नाही तर आपल्याला किती हे वाटतं की आपल्याही मुलाला मिळायला पाहिजे. मग तुमची मुलगी ज्या वेळेस लग्नाची होती तेव्हा तुमचं मन सगळं सगळं काही बदलून जातं आणि मुलाच्या वेळेस मग मग तीच तुमच्या मुलाच्या वेळेस बी पाळी येते ना. अरे प्रत्येकाचं तुम्ही बघा, आज मुलींचे वय पंचवीस तीस होऊन चालले आणि मग मुलीं वेगळं पाऊल उचलता येते. मग शेवटी काय होतं, ती लग्न करून घेते, आंतरजाती विवाह. मग तेव्हा आपण सगळं आपल्या अपेक्षा सगळ्या पाण्यामध्ये चालल्या जातात. मग तू त्या त्याच्यात याच्यात आपण तिच्या वयात लग्न करा ना. वीसमध्ये लग्न केलं, तिला बावीस तेवीसमध्ये मुलबाळ होईल. आज ती चाळीसमध्ये भक चाळीस वर्षाची जाईल, तिचा मुलगा एक करता होऊन जाईल. चाळीस पंचेचाळीस वर्षात तिचा मुलगा करता होऊन जाईल. तिला ती मुलाचं लाईफ घडवू शकेल, मुलाला काहीतरी करू शकेल. पण आज पंचवीस तीस वर्षाच्या मुलींचं काय लाईफ घडणार आहे पुढं? काय आयुष्य आहे आपल्याला एवढं? पन्नास साठसुद्धा नाही आयुष्य. किती बिमाऱ्या वाढल्या आहे. मग तुम्ही तुमच्या मुलीचं सुख बघा ना. मुलीचं सुख म्हणजे एक तिचा जीवनसाथी तिला चांगला मिळावा. निर्व्यसनी बघा, होतकरू बघा, चांगला मुलगा बघा. माझ्या मुलीला स सदैव प्रेम करणारा आणि संसारात सुखी आनंदित ठेवणारा मुलगा बघा. हे त्या मुलीचं खरं सुख आहे. नुसतं पैशांवर आणि याच्यावर सुख नाही. आणि मुलांनाही मी तेच सांगते, जसे आपण दुसऱ्याची मुलगी करून आणतो तसं तिच्याही संगोपन करणं आपलं काम आहे. ती दुसऱ्या घरातून आले राहते, आज तिचे आईवडील सोडून आले राहते, तर तिचेही तुम्ही तिचंही लालनपालन चांगलं करा, तिला आनंदित ठेवा.
नुसतं पैशाकडं फार दुनिया धावून राहिली, काहीच उपयोग नाही. अशाने बघा, जे मुलं असतात शिकलेले, आज खूप मुली शिकलेल्या आहे, मुलंही शिकलेले, पण बघा त्यांना संस्कारच नाही आहे. आज किती बघा आपण बघतो, प्रत्येक मुलगी वाटते मी शिकलेली, मी आज नोकरीला आहे, मग तिलाही इगो असतो, मुलालाही इगो असतो, मीही कमवतो, ती म्हणते मीही कमवतो. या इगोमुळे त्यांचे घटस्फोटचे प्रमाण जास्त वाढलेले. घटस्फोट आता बघतो आपण किती सहा सहा महिन्यात, बारा बारा महिन्यात घटस्फोट होऊन राहिले मुला मुलींचे. आज तो बघा मुलीचा बाप म्हणा का मुलाचा बाप त्या लग्नामध्ये किती आनंदित असतो, किती खर्च केलेला असतो. आज किती महागाई, आज एक लग्न काढायचं म्हटलं तर दहा बारा पंधरा लाख लागतात आणि घटस्फोटानंतर परत घटस्फोट एक वर्षात होतो आणि परत त्या मुलीला दहा लाख, पाच लाख, दोन लाख असे द्यावे लागतात. त्या मुलाच्या बापाला किती झळ पोचते आणि आज त्यांचा संसारही उद्ध्वस्त होतो. परत दुसऱ्याची घडी कधी बसेल याची तर गॅरंटी नाही. अरे पहिल्यातच घडी बसली नाही तर दुसऱ्यात काय बसेल? हे काय गुण बघून आपण गुण बघतो ब्राह्मणाकडे, हा ब्राह्मण काय सांगतो, तो ब्राह्मण काय सांगतो, आपल्या डोक्यात आपण भूतं घालून घेतो. अरे तुम्ही तुमच्या याच्यावर सक्षम राहा ना. तो आपण आता बघा, पहिले तर एक जून तारीख होती, काय जन्मतारीख कोणाची ठिकाणावर होती का, पण आज त्या लोकांनी संसार करून दाखवला आहे. त्यांनी संसारात त्यांना तसं शिक्षण दिलं गेलं तर त्यावेळेस आईवडिलांनी संघर्ष करावा लागेल आणि तुझ्या पतीला आणि तुझ तू तुझ्या पतीला एकमेक आनंदित राहत आणि सांभाळा, असं त्यावेळेस शिक्षण दिलं जातं. दहावी शिकलेल्या, बारावी शिकलेल्या मुलींचे लग्न होऊन जायचे. खरंच ते चांगलं होतं. आता आपण शिक्षण करतो तर शिक्षणाचा हा सगळा बाजार झाला आहे, गोंधळ झालेला आहे. अरे आपल्या शिक्षण नुसतं कामात येत नाही, आपल्याला काहीतरी लाईफ पाहिजे, जीवन पुढचं. आणि या पुढच्या जीवनासाठी आपण एकमेकांचे चांगले साथीदार राहा, एकमेकांना समजून घ्या. इगोमुळे सगळ्यांचं नुकसान होऊन राहिलं, काहीच कुणाचं ब त्याच्यामधून काहीच फळ मिळत नाही. त्या टायमाला तो मुल मुलगा ती मुलगी किती नाराज असते घटस्फोटाला, अजून परत दुसरं, दुसऱ्यानंतर काय परत काय घडी बसेल. त्यापेक्षा तुम्ही पहिल्याच याच्यामध्ये चांगलं हे करा ना. आणि हे जे असतात ना गुण बघणं, हे बारीक बारीक गोष्टी, अरे तुम्ही मुलगा होत करू बघा, त्याचे आईवडील बघा आणि नुसते बायोडाटे बघू नका. प्रत्यक्ष तुम्ही भाडं खर्च करून तिथं जा, तिथं भेट द्या, तुम्ही जाऊन तर बघा त्या मुलाचं व्यावसायिक दुकान कसं आहे, बिझनेस कसा आहे, नोकरी कशी आहे. मी म्हणत नाही तुमच्या मुलीलाही तुम्ही, तुमची एक किंवा दोन मुली असं तुम्ही तुमच्या मुलीचं भविष्य तुम्ही चांगलंच बघणार आणि बघा, पण तिथं प्रत्यक्ष भेट द्या. नुसतं बायोडाटामध्ये बघितलं की नाही हा नाही तर तो, तो नाही तर असं करू नका. माझी सगळ्या पालकांना विनंती आहे, दोघं वधूवर पालकांनाही विनंती.
आणि एवढं सांगू इच्छिते, काही चुकीनं माझ्याकडनं सांगितलं गेलं असेल तर मला क्षमा करा. पण आजचीच परिस्थिती तीच आहे की तुम्ही प्र बायोडाटे बघू नका, प्रत्यक्ष भेट द्या, आपलं भाडंच जाईल, एवढं काहीच फरक पडणार नाही. पण तुम्ही जाऊन तर बघा, ते आईवडील कसे बघा. एक वेळेस असा पस्तावा येतो की बघा आपण इथं तरी मुलगी दिली असती आणि तिथं तरी आपण ती मुलगी केली असती. म्हणजे हा तुमचा मनातला जो आहे तो पस्तावा राहून जाईल. स्वतः भाडं खर्च करून जाणार, बघा ना, प्रत्यक्ष भेटा ना, एकमेकांशी बोला ना. निदान नाही तर निदान व्हिडिओ फोन करा, एकमेकांना बोला कसं आहे काय हे तर करा तुम्ही. निदान तुम्हाला नाही जमत असेल गावाला जायचं, तिचा व्हिडिओ फोन करून बघा, बोला आईवडिलांशी, तिच्या आईवडिलांशी, हिच्या आईवडिलांशी. आणि बघा हे घटस्फोटाचे प्रमाण खरंच खूप वाढतं आहे. मी मागेही सांगितलं तर प्रत्येकाला की तुम्ही लग्न जमवताना स्टॅम्प पेपर करा, कारण स्टॅम्प पेपरमध्ये दोघांचं सगळं व्यवस्थित लिहून घ्या, दोघांच्या मर्जीनेच लग्न करा. आणि घटस्फोट जर तुमचा जीवनात झाला तर तुम्हाला याच्यातून काहीच निष्पाप मिळणार नाही, असंही लिहून घ्या, कारण दोघांचा खर्च असतो. हे जर तुम्ही स्टॅम्प पेपर केला ना तर हे पुढं खरंच सोयीस्कर पडणार आहे. ज्यावेळेस घटस्फोट होतो त्यावेळेस मुलाचे मुलीच्या आई पस्तावतात, बघा आमचा किती खर्च झाला आणि एक वर्षात असं असं झालं. म्हणून एवढंच सांगू इच्छिते, जर काही जास्त सांगितलं गेलं असेल तर क्षमा. Kundatai Sonawane सर्व समाज बंधू भगिनींना परत दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.